सिंहगड रस्त्यावरील किरकटवाडी येथे कोयता गँगने धुमाकूळ घालत तरुणावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गुरुवारी 20 जूनला रात्री ही घटना घडली. सिंहगड रस्त्यावरील किरकटवाडी येथे 10 ते 15 जणांच्या टोळक्याने तरुणावर हल्ला केला. तसेच दगडफेक करून दहशत माजविण्याचा देखील प्रयत्न केला. हल्ला झालेल्या तरुणाचे नाव अद्याप समजू शकलेले नाही. ही घटना CCTVमध्ये कैद झाली असून हे CCTV footage सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.